सुभेदार आणि मुंगी. एकदा काय झालं, एका सुभेदाराने आपलं सैन्य एकत्र जमवलं आणि स्वारी करण्यासाठी तो चालून पडला. कोणावर स्वारी करायची हे कोणालाच माहीत नव्हतं. सुभेदाराला विचारायचं कोणाकडे धाडसही नव्हतं. त्यामुळे 7 दिवस उलटून गेले तरी सैन्य पुढे पुढंच चालत होतं. जंगलातून चालता चालता सैन्यातील एका सैनिकाच्या घोड्याचा पाय मुंग्यांच्या वारुळावर पडला. अनेक मुंग्या दबल्या गेल्या. अनेक जखमी मुंग्यांचा आक्रोश सुरू झाला. कोणताही रस्ता न बनवता कोण महामूर्ख आपलं सैन्य या जंगलातल्या आडवाटेने घेऊन चाललाय? एक मुंगी ओरडली. हे धिटाईचे बोल सुभेदाराच्या कानावर पडले. त्याला चांगलाच राग आला. ज्याने कोणी हे शब्द उच्चारले असतील त्याला ताबडतोब पकडण्याचे आदेश त्याने आपल्या सैन्याला दिले. थोड्याच वेळात त्याच्या सैनिकांनी मुंगीला पकडून आणले. सुभेदाराने मुंगीला पाहिले आणि तो आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, एवढीशी छोटी आणि एवढा मोठा राग? हो, लहान असणं केव्हाही चांगलं, पण हुशार असलं पाहिजे. तू एवढीशी, पण तुझं डोकं किती मोठं आहे, म्हणजे माझी बुद्धी ठेवायला चांगली जागा आहे. तुझ्या कमरेवर बारीक केस का आहेत? खऱ्या सुभेदाराचं पोट कसं आटोपशीर असायला हवं. मी माझ्या पोटाच्या आकारासाठी जगत नाही. मी नेहमीच आटोपशीर खाते. तू काय खातेस वर्षभर? सुभेदाराने विचारले. मला वर्षाला धान्याचा एक दाणाही पुरेसा असतो. माझा काही तुझ्यावर विश्वास नाही. तू खोटं बोलते आहेस. खरा सुभेदार कधी खोटं बोलू शकेल? मुंगीने रागाने विचारले. एका सुती कापडाचे वेष्टन असलेल्या खोक्यात तुला ठेवून त्यात फक्त एकच धान्याचा दाणा ठेवतो. मग वर्षभराने पाहिल्यावर समजेल की तू खरंच जिवंत राहू शकतेस की नाही. सैनिकांनी मुंगीला खोक्यात बसवलं. त्यामध्ये एकच धान्याचा दाणा टाकला आणि कुठूनही बाहेर पडता येणार नाही अशा रीतीनं ते खोकं पक्कं केलं. एका वर्षानंतर सुभेदार मुंगीबाबत पूर्ण विसरून गेला होता. शेवटी कोण्या एका सैनिकानं त्याला आठवण करून दिली. सुभेदारानं तेव्हा कुठं मुंगीला बंद केलेलं खोकं उघडण्याचा आदेश दिला.
खोकं उघडल्यावर तो अतिशय आश्चर्यचकित झाला, कारण वर्षभरात मुंगीनं फक्त अर्धाच दाणा खाल्ला होता. अर्धा दाणा तसाच ठेवला होता. तू फक्त अर्धाच दाणा का खाल्लास? सुभेदारानं विचारलं. मुंगी म्हणाली, एकदा मूर्ख माणूस मला वर्षभर बंद करून ठेवू शकतो, तर तो माणूस अजूनही एकदा वर्षही मला विसरू शकला असता. त्यामुळे कोणत्याही संकटाला सामोरं जाण्यासाठी मी अर्धा दाणा जपून ठेवला होता. मुंगीचं हे उत्तर ऐकून सुभेदाराची मान लाजेनं खाली गेली. त्यानं मुंगीला सोडून दिलं. यातून बोध: अडचणीच्या काळासाठी उपयोग म्हणून बचत करावी. बचतीची सवय लावावी.